नमस्कार, मी Vilas Avhad, आपण पाहताय A V nine express. मित्रांनो, लोकसभेची निवडणूक संपली. लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल चार तारखेला आला. अनेक पोल खोटे ठरलेत. अनेक माध्यमांनी जे काही आकडेवारी दाखवली त्याच्यामध्ये विपरीत असं आपल्याला परिणाम आपल्याला बघायला भेटले की ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टी आणि नरेंद्र मोदींना एक्झिट पोलमध्ये आकडेवारी दाखवली होती त्या पद्धतीने ती आली नाही आणि देशात वि आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीला मोठ्या प्रमाणामध्ये फटका बसला आहे, हे आता मान्य केल्याशिवाय पर्याय नाही. आणि अठ्ठावीस लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी निवडणूक लढली आणि नऊ जागेंवर विजय झाला. आणि काही जागा लोकसभेच्या अशा आहेत भारतीय जनता पार्टीच्या की तिथे हार होण्याचं तसं पाहिलं तर काही कारण नव्हतं. आता आपल्याला बीडच्या जागेवर जर बोलायचं ठरलं तर दोन हजार नऊ आणि दोन हजार चार या दोन्ही लोकसभाच्या वेळेस स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंनी ही जागा लढवली, ते खासदार झालेत. आता त्याच्यानंतर जेव्हा मुंडे साहेबांचा अपघाती मृत्यू झाला त्यानंतर ही जागा पक्षाने प्रीतम मुंडेंना दिली आणि त्या पण अगदी मोठ्या फरकाने तेव्हा दोन हजार चौदामध्ये जेव्हा उपचुनाव झालं तेव्हा बीडची ही जागा जवळजवळ साडेसहा लाखाने प्रीतम मुंडेंनी जिंकली होती. आणि त्याच्यानंतर दोन हजार एकोणावीसमध्ये सुद्धा प्रीतम मुंडेंचा इथं चांगला विजय झाला होता, काही कुठं अडचण आली नव्हती आणि दोनदा त्या खासदार झाल्या होत्या. आणि आता त्या तिसऱ्यांदा त्यांचं पक्षाने तिकीट कापलं आणि त्या जागेवर त्यांच्या मोठ्या भगिनी पंकजाताई मुंडेंना बीडचं तिकीट भारतीय जनता पार्टीनं देऊ केलं, दिलं आणि प्रचार सुरू झाला. पण त्याच्या अगोदरची जी पार्श्वभूमी आपल्याला माहीत असायला पाहिजे की राज्यामध्ये मराठा आरक्षण धुमसत होतं आणि मराठा आणि ओबीसी अशी एक अंतस्थ लढाई राज्यामध्ये सुरू असताना मग एक बाजूला मराठा समाजाचे मोर्चे, आंदोलनं, उपोषणं जरांगे पाटलांनी पेटवून ठेवले होते आणि एक दुसऱ्या बाजूला ओबीसींची फळी तयार झाली होती आणि त्याचं नेतृत्व राज्याचे मंत्री छगन भुजबळ करत होते आणि त्यांनी पण एक ओबीसींची मोठ बांधली होती. त्याच्यामध्ये अनेक जातीचे, धर्माचे, पंथाचे लोक जे काही ओबीसीमध्ये आहेत त्यांचं प्रतिनिधित्व करण्याचं काम छगन भुजबळ करत होते. आणि एक अशी वेळ आली होती की पंकजाताई मुंडे सुद्धा या ओबीसींच्या मेळाव्याला संबोधन करतील, ओबीसींबरोबर राहतील, पण पंकजांनी या ओबीसीच्या मेळाव्याला किंवा ओबीसीच्या या एल्गार समितीला सुद्धा भेट देण्याचं औदार्य दाखवलं नाही. ओबीसींच्या या सगळ्या सभांमध्ये पंकजाताई मुंडे कुठेही उतरल्या नाही. कदाचित ओबीसी सुद्धा थोड्याफार प्रमाणामध्ये पंकजा मुंडेंवर नाराज असावेत आणि त्यांना असं वाटत होतं की आपण जर ओबीसींबरोबर सभांमध्ये गेलो तर मराठा समाज आपल्यावर नाराज होईल, कारण बीडमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाजाचं मतदान आहे. आणि एक साहजिकच आहे की आपल्याला इथं उमेदवारी करायची आहे, उद्या पक्षाचा आपल्यावर आदेश होऊ शकतो, प्रीतमताईंचं तिकीट कापलं तर पक्ष आपल्याला उमेदवारी देईल. कदाचित पंकजाताईंना हे संकेत असावे म्हणून पंकजाताईंनी या ओबीसींच्या मेळाव्याला जाण्याचं टाळलं. पण आता आपण नेहमी असं बोलतोय की दोन्ही दगडावर पाय ठेवण्यापेक्षा कुठल्या तरी एकाच दगडावर पाय ठेवलेलं चांगलं असतं, कारण ज्या समाजाला तुम्हाला नाराज करायचं नव्हतं आपण मराठा समाजाबद्दल बोलतोय की पंकजाताईंना असं वाटलं की हा समाज नाराज होऊ नये, मग आपण ओबीसींच्या सभांमध्ये जायचं नाही. पण तसं होताना काय आपल्याला दिसलं नाही. पंकजाताईंनी मराठा समाजाच्या विषयी कुठेही असं वादग्रस्त विधान केलं नव्हतं. त्या उलट अनेक वेळा असं सांगत होत्या की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, मराठा समाजाची मागणी अतिशय बऱ्याच दिवसापासून प्रलंबित आहे आणि हा समाजसुद्धा खूप मागासलेला आहे, गरीब आहे, यांचे सुद्धा गोरगरीब लेकराबाळांना आरक्षण शिक्षणामध्ये मिळावं अशी सातत्याने त्यासुद्धा मागणी करत होत्या. पण जातीवादी मानसिकतेतून काही जे काही आंदोलनं आणि नेते जे स्वयंघोषित जे काही राज्यामध्ये आपल्याकडं तयार झालेत आणि जातीचं विष जे काही कालवण्याचं काम या माध्यमातून दोन जातींमध्ये आपण बीडमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाहताना पाहिलं आणि याच्यातून हा सगळा संघर्ष नंतर निर्माण झाला. आणि पक्षीय राजकारण यामध्ये काही वेगळं नाही. मग ह्या पक्षाचा उमेदवार, त्या पक्षाचा उमेदवार आणि बीडच्या लोकसभेचं हे सगळं गणित पंकजा मुंडे वंजारी समाजाच्या ओबीसी आणि बजरंग सोनवणे हे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे उमेदवार हे मराठा समाजाचे, असा संघर्ष उभा टाकला. आणि तुम्ही कितीही नाही म्हणा, जरांगे पाटलांनी यामध्ये जरी स्पष्ट केलं असेल की मी कुठल्याही उमेदवाराला पाठिंबा दिला नाही, राज्यामध्ये मी कुठल्याही पक्षाला पाठिंबा दिला नाही, मी कोणत्याही उमेदवाराच्या पाठीमागे माझी फौज उभी केली नाही, मराठा समाजाला ज्याला निवडून द्यायचे ते निवडून देतील. पण काही गोष्टी त्यांनी ज्या काही बोलल्या त्यातून स्पष्टपणे लक्षात येतं की जरांगे पाटलांनी सरळ सरळ पंकजाताईंच्या विरोधात काम केले आणि सरळ सरळ भारतीय जनता पार्टीवर जेव्हा जरांगे अनेक वेळा जेव्हा चालू प्रचारामध्ये किंवा बाईट द्यायचे किंवा अनेक माध्यमांमध्ये येऊन देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीत घसरायचे, भारतीय जनता पार्टीच्या जागा आल्या नाही पाहिजे, भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रातून हद्दपार झाली पाहिजे, भारतीय जनता पार्टीला धडा शिकवायचा आहे, ही भाषा जेव्हा वारंवार जरांगे पाटील करायचे त्यावेळेस स्पष्ट संदेश मिळतोय. वेगळं असं काही सांगायची काही गरज नाही. जरांगेंनी काही असं पंकजाताईंना पाडा हे सांगण्याची गरज नाही आहे. जेव्हा भारतीय जनता पार्टीला हद्दपार करा तेव्हा त्याचा अर्थ मतदार लगेच लक्षात आणतात की पंकजाताईला पाडायचे. हे जरांगेंनी वेगळ्या भाषेत सांगितले, हे मतदार पण लक्षात घेतात आणि याचा फटका मोठ्या प्रमाणामध्ये पंकजाताई मुंडेंना बसला. ही जातीवादी मानसिकता देशामध्ये राज्यामध्ये आणण्याचं काम मोठ्या प्रमाणामध्ये हे शरद पवारांनी केलेले आणि शरद पवार जोपर्यंत राजकारणामध्ये सक्रिय आहे तोपर्यंत महाराष्ट्रातली ही जातीची कीड समूळ नष्ट कधीच होणार नाही असंच आपल्याला वाटतंय. आणि दुसरी एक गोष्ट, आपण आजूबाजूला आता बीडच्या तर परिस्थिती आपण माहितीच आहे आपल्याला सगळी कशी आहे. बीडमध्ये वंजारी समाजाचं मतदान कमी आहे, ओबीसी आहे, मराठा समाज आहे आणि इथे या सगळ्या सलोख्याचं काम मुस्लिम समाज आहे. हा सगळा एकत्र झाला आणि एक शक्ती कुठंतरी एकत्र झाल्यावर किती मोठा माणूस असला तर पराभवाला सामोरं जावं लागतं. पण पंकजाताईंच्या बाबतीत जी काही हळहळ व्यक्त राज्यातून होत आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये वंजारी समाजाकडून होते आणि वंजारी समाजसुद्धा एकत्र नाही. वंजारी समाजाने सुद्धा पंकजाताईंच्या विचाराला मतदान केलं नाही. अनेक जिल्ह्यांमध्ये अनेक तालुक्यांमध्ये वंजारी समाज आहे, पण वंजारी समाजसुद्धा दहा दिशाला दहा तोंड वंजाऱ्यांची, त्याच्यामुळं वंजारी समाजाने सुद्धा स्वतःला स्वतःचं तोंड आरशात पाहण्याची गरज आहे. आपल्याला पंकजाताई निवडून आल्या पाहिजे पण भारतीय जनता पार्टी हारली पाहिजे या मानसिकतेतून बाहेर आलं नाही तर वंजारी समाजाचे नेते आता खासदार तर झाले नाही पण आमदारही उद्या होतील की नाही याची खात्री नाही आहे. त्याच्यामुळं उगाचच आपण म्हणायचं की ताई पडल्या, ताई पडल्या, ताई पडल्या, पण ताईच्या विचारालाच मतं द्यायचे नाही. ताई जर काही मतांनी सात हजार आठ हजार मतांच्या फरकाने ताई पडतात आहे आणि बीडमधले काही वंजारी समाजाचे गावं ताईच्या विरोधात गेली, जर पंधरा वीस गावं जर वंजारी समाजाचे ताईच्या विरोधात गेली आणि तेच गावांनी त्याच गावांनी ताईला जर मतं दिली असती तर कदाचित पंकजाताई आज लोकसभेच्या खासदार असत्या. पण समाजाने सुद्धा या सगळ्या गोष्टी आता प्रकर्षाने लक्षात घेण्यासारखं आहे की आपण जेव्हा आपल्या एकमेव नेत्याच्या बाबतीत हळहळ व्यक्त करतो तर त्या नेत्याच्या बाबतीत आपण काय करतो, आपण त्याच्यासाठी काही करतो की नाही. जरी इतर तालुके जिल्हेमध्ये आपण त्यांना मतदान करायला बीडमध्ये आपण मतदार नाही आहे, पण आपण आपल्या नातेवाईकांना म्हणा किंवा आपण तिथं जाऊन की आम्ही नाशिकचे वंजारी आहे, आम्ही नगरचे वंजारी आहे, आम्ही धुळ्याचे वंजारी आहे, म्हणून तुम्ही बीडच्या लोकांना काय असं आव्हान केलं आहेत का की पंकजाताई या गोपीनाथ मुंडेंच्या वारस आहे, या एकमेव वारस आपल्याला देशामध्ये नेतृत्वासाठी पाहिजेत, त्या काही झालं तरी निवडून आल्या पाहिजे, असा कोणी आग्रह तरी धरला आहेत का? मग उगाचच त्या पडल्यावर हळहळ व्यक्त करायची आणि काहींनी तर म्हणायचं की नरेंद्र मोदीच हारले पाहिजे पण पंकजाताई निवडून आल्या पाहिजे. ह्या अशा नालायक मानसिकता जर असल्या तर मग वंजारी समाजाचं काय होईल, हे एक मी वंजारी म्हणून सुद्धा सांगू शकतो. तेवढा अधिकार माझा मी समाजाचा असल्यामुळं मला सांगण्याची माझी पातळी माझा थोडीशी खाली न्यावा लागली की मी या अशा प्रकारचं व्हिडिओ कधी करत नाही, पण वाईट वाटलं म्हणून करावा लागला. समाजाने सुद्धा या सगळ्या गोष्टी जर लक्षात घेतल्या नाही किंवा स्वतःला सुधरावून घेतलं नाही तर मग उग्याचंच आपलं याला त्याला दोष द्यायचा, फडणवीसांना दोष द्यायचा, भारतीय जनता पार्टीला दोष द्यायचा, अजून कोणाला जरांगेंना दोष द्यायचा, शरद पवारांना दोष द्यायचा, कोणी म्हणायचं धनंजय मुंडेंचंच असे. तुम्ही तुमचं तोंड आरशामध्ये बघा, तुम्ही समाजासाठी काय केले, पंकजाताईसाठी काय केले, पंकजाताईंना पाडण्यासाठी कोणी कोणी प्रयत्न केलाय, समाजातल्या लोकांनीच किती मतं दिले, समाजातले लोक किती दाही दिशेला होते का, या सगळ्या गोष्टीचा विचार समाजाने सुद्धा केला पाहिजे. उगाचच आपण फापट पसारे करायचे आणि लोकांच्या दुसऱ्याच्या लग्नामध्ये वरातीमध्ये नाचायचं, आपला बाप इकडं मरून पडलाय त्याच्या बाबतीत आपण सहानुभूती व्यक्त नाही करायची, दुसऱ्याच्या लग्नामध्ये तिसऱ्याची दारू पिऊन नाचायचं, फटाके उडवायचे, हा धंदा समाजाने जरा बंद केला पाहिजे. इतकीच अपेक्षा मी व्यक्त करतो, तुर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.